नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत पिंपरी या ठिकाणी. माझ्या डावीकडे जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी अंधारबन ट्रेक खरं तर सुरू होतो हे ठिकाण आहे आणि या ठिकाणाला जर कुंडलिका व्हॅली जर माझ्या डावीकडे जर पाहाल तर आता धोक्याचं प्रमाण आहे. या ठिकाणी पूर्णतः धोका असल्या कारणाने हे आपण पाहू शकत नाही. आपल्याबरोबर आहेत वन विभाग संरक्षण राठोड साहेब आहेत आपल्याकडनं. खरं तर या ठिकाणची जी काय माहिती आहे, या कुंडलिका व्हॅलीची माहिती आहे, हा अंधारबन ट्रेक हा कशा पद्धतीने करावा, कशा पद्धतीने केला पाहिजे, ही सर्व माहिती आपल्याला देत आहेत आपले वन विभागाचे राठोड साहेब. तर माय मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
सर्वप्रथम आपलं स्वागत आहे. मी आर्यन राठोड, वनरक्षक अकोले. ही जे आहे ना ते कुंडलिका व्हॅली पिंपरी गावा पिंपरी हे क्षेत्रामध्ये आणि याचं माझ्याकडे ॲडिशनल चार्ज आहे. आणि या ठिकाणी हा सर्व सर्वप्रथम अंधारबनचा ट्रेलच चालायचा आणि इथे जो हा स्पॉट जो होता कुंडलिका व्हॅलीचा, तर तो अगोदर पूर्ण खुल्ला होता, आपण कव्हर केलेलं नव्हतं. आणि दोन हजार वीस वीस मध्ये इथे अशी पिणारी खाणारी लोक यायची आणि उलटबाजी वगैरे करायची, परत पार्ट्या वगैरे करायचे. तर त्यानंतर हे सुधागड वाईल्ड लाईफकडे जेव्हा वर्ग झालं तेव्हापासून आम्ही याला कंपाऊंड वगैरे करून संरक्षित करून घेतलेले चौकून. आणि इथे आम्ही एंट्री फी वगैरे चालू केलेली आहे. आणि ती एंट्री फी जी इथे एंट्री फी घेतो त्यामध्येच आपण अंधारबनला पण फ्री देतो, म्हणजे तिथे पण पर्यटन शुल्क फ्रीमध्ये असतो या पावतीवर आहे. आणि इथे एंट्री फी आहे एकशे चाळीस. पर्यटक वगैरे येतात, खूप काही म्हणजे आपल्याला म्हणजे काही पर्यटकांचा खूप रिस्पॉन्स असतो, आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत पण करतात. आणि जशी आपण जसे म्हणजे मार्गदर्शन करतो त्या पद्धतीने त्याचा आनंद वगैरे घेऊन ती सर्व वापस जातात. आणि काही असतात पर्यटक पिणारी वगैरे इथली मुळशी तालुक्यातली, थोडं त्यांचा त्रास होतो आम्हाला की आम्ही प्रॉपरचे आहोत, आम्हाला एंट्री फीस हा नाही कन्सेशन नाही, असं कन्सेशन आपल्याला कुणालाच म्हणजे कुणालाच देता येणार पण नाही, कारण हे सगळं जे निधी जमा होतो ते गाव विकासासाठी होतो.
तालुक्यातल्यांना काही सूट वगैरे काहीच नाही, असं काही
मग गाव विकासासाठी जर निधी जमा करतो म्हटल्यास गाववाल्यांनीच सहकार्य करायला पाहिजे की दुसऱ्या गावाला, की त्या गावाला रोजगार नाहीये तर रोजगार उपलब्ध करून देण्यामधून आमचा पण काहीतरी हातभार लागावा, म्हणून गावातल्या लोकांनी पण मदत करायला पाहिजे, सहकार्य करायला पाहिजे.
केलं बरोबर.
तर ना की इथे येऊन गोंधळ घालायला पाहिजे किंवा दारू पिऊन इथल्या स्थानिक लोकांना त्रास किंवा फॉरेस्टच्या कर्मचाऱ्यांना त्रास द्यायला पाहिजे. आणि या ठिकाणी आपण या निधीमधून गावाचा पण विकास करतो आणि इथे हा हा पण स्पॉट आहे कुंडलिका व्हॅलीचा, तो डेव्हलप केलेला आहे. संरक्षणाच्या माध्यमातून आपण रेलिंग वगैरे केलेली आहे. ज्या ठिकाणी धोकादायक स्पॉट आहेत त्या ठिकाणी रेलिंग केलेली आहे. बसण्यासाठी साठ प्लस लोक पण येतात ना फिरण्यासाठी, तर मग ते फिरू शकत नाही आतमध्ये, त्यांना बसण्यासाठी किंवा थोडं रेस्ट म्हणून हे करण्यासाठी आम्ही एक बेंचेस बस बनवलेली आहेत त्यांच्यासाठी. परत आपण एक सौर ऊर्जेवरचं लाईटचं पॅनल तयार केलेलं आहे. परत टॉयलेट वगैरे वॉशरूमला पण लेडीज लोकांची मागणी असायची की गेल्या वर्षी तर नव्हतंच वॉशरूम, तर आम्ही वॉशरूम पण तयार करून घेतलेले आहे या ठिकाणी. आणि अंधारबनचा ट्रेक आहे त्या ठिकाणी पण सेफ्टीच्या याच्यामधून आम्ही रेलिंग बनवलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी असं वाटतं की इथून पाण्याचा प्रवाह जास्त झाला तर जाता नाही येणार, अशा ठिकाणी आम्ही रेलिंग बनवून घेतलेले आहे. परत एक दोन वडे आहेत मोठी, तर त्या ठिकाणी पण त्या पाण्याच्या प्रवाहामधून जाता नाही यायचं त्यांना, तर त्यावेळेस त्या पर्यटकांना जाता यावं म्हणून आम्ही दोन ब्रिज बनवलेले आहेत तिथे. आणि त्यावरून पण पर्यटका पर्यटक खूप खुश आहेत की रेलिंग वगैरे म्हणजे सेफ्टी वगैरे बनवलेली खूप. आणि असं एकशे चाळीस देण्यासाठी काही अशी लोक नाराज, हा हा ते खुश होतात सर, हा त्रास काही नाही.
म्हणजे बाहेरनं येणारे ट्रेकर जे आहेत तर त्यांच्याकडनं खरं तर खुश म्हणजे काही त्रास नाहीये त्यांच्याकडनं.
बाहेरून जी हा स्थानिक हा स्थानिक लोकांनीच थोडं आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.
स्थानिक नागरिकांनी सहकार्य करायला पाहिजे.
हे हे काय म्हणजे आम्ही आमच्या म्हणजे याच्यासाठी नाही करत, पर्यटकां म्हणजे इथल्या गावाचा विकास व्हावा, त्यांना रोजगार नाही, रोजगार उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून आम्ही हे करतोय, मग स्थानिकांनी पण मदत करावी.
आपल्याकडे किती गाईड्स आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे इथं एक चाळीस गाईड आहेत, तर स्थानिक आहेत पूर्ण.
स्थानिकच आहेत
इथले पाच वाड्या आहेत या गावातल्या, म्हणजे वांद्रे ग्रामपंचायतमध्ये एक पाच वाड्या आहेत. त्या पाच वाड्यातील जी जी फॉरेस्ट लगत येते वन्यजीवला, ती लगतची जी पाच वाड्या आहेत त्यातली आपण मजूर घेतलेली आहेत कामाला पण, आणि गाईड म्हणून पण काही लोक घेतले आहेत. म्हणजे या पाच गावांचं म्हणजे रोजगार उपलब्ध होऊन जातो या पाच गावांना.
मग गाईड गाईड लोकांची काही तक्रार वगैरे पर्यटकांना
तक्रार वगैरे पर्यटकांची काही नाही, फक्त पर्यटकांचं एवढं म्हणणं येतो की आम्हाला सेफ्टीसाठी एखादी गाईड भेटावा गावातून, आणि हा आपल्याकडे उपलब्ध आहे, आपण त्यांना उपलब्ध करून देतो.
तो आपल्याकडे उपलब्ध आहे. आपल्याला राठोड साहेबांकडनं अंधारबन ट्रेक आणि कुंडलिका व्हॅलीची तर माहिती मिळाली आहे. काही पर्यटक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत आलेले, आपण जाणूयात त्यांच्याकडनं. कुठनं आलात तुम्ही?
आम्ही आलो इथं कोथरूड आणि कर्वेनगरवरून.
कर्वेनगर, पुण्यातनं आलात तुम्ही. त्याच्या अगोदर आला होता?
आणि आपलं जे ते पण शेअर
नाही, पहिल्यांदाच आलो इकडं.
पहिल्यांदाच आलाय. इथली माहिती आहे काय?
म्हणजे सौंदर्य अंधारबन.
आता समजलं आम्हाला.
आता व्हॅली व्हॅली युट्यूब सर्च करून आला.
आम्ही आधी युट्यूबला वगैरे बघून आलो होतो. हो.
काय म्हणजे जोडीदार आहे की कसं?
कॅमेरा दिसणार आहे.
मैत्रिणीसोबत आलेलो.
बर, आता अ, तुम्ही काय करणार?
जा जा.
व्हॅली कुंडलिका व्हॅली करणार आहात का अंधारबन ट्रेक करणार?
आम्ही कुंडलिका व्हॅली करून अंधारबनला जाऊन आलो.
जाऊन आलात तुम्ही, गाईड घेतलं होतं?
हो, गाईड घेतला होता मस्त वगैरे सगळ्यांनी.
गाईड जर नसता घेतलं तर?
तर जरा कन्फ्युज झालं असतं, म्हणजे आम्हाला समजलं नसतं कुठून कसं काय वगैरे, आणि तिथली माहिती वगैरे गाईडमुळे समजलं.
आणि गाईड घेतल्यामुळे गाईड घेतल्या गाईडच्या बाबतीत काही तक्रार?
नाही नाही, गाईड उलट होऊन आम्हाला सांगत होते प्रत्येक गोष्टी की असं असं आहे.
काय सजेस्ट काय कराल? आता जे काही पर्यटक या ठिकाणी येतील, काही ट्रेकर येतात, त्यांना काय मार्गदर्शन?
नाही नाही, आवर्जून यावं ह्या ठिकाणी, म्हणजे स- सगळ्या सोयी सुविधा वगैरे आहेत आणि ट्रेक म्हणजे गाईड वगैरे सगळे चांगले आहेत त्यांच्या.
कारण ह्या ठिकाणी एक जर तरुण वर्ग येतो तर हुल्लडबाजी करताना अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत.
हो, तसं
काय मार्ग तरुण वर्गाला काय मार्गदर्शन राहील?
तरुण वर्गाने आपल्या ह्याच्यानुसार यावं त्यांनी, म्हणजे हो, त्यांनी
एन्जॉय
गाईड घेणं गरजेचं आहे या ठिकाणी.
हो, गाईड घेणं खूप गरजेचं आहे, कारण की असं आपण अनोळखी ठिकाणी जातो, माहिती नसतं कुठून कसं काय खाली.
खरं अं, काय नाव सांगाल?
मी सोनाली बोरचे.
कुठून आलात?
मी पुण्यातूनच आले.
अं, काय केलं आता? हाफ ट्रेक केला का फुल ट्रेक केला?
नाही, फुल ट्रेक केला. मजा तर खूप आली, छान सगळं होतं आणि मेन म्हणजे गाईड घेतलं ना, त्याच्यामुळे खूप चांगलं वाटलं की चकवा चकवा लागला असता.
गाईड नसता घेतला तर काय झालं? चकवा लागला. म्हणजे गाईड घेणं गरजेचं आहे, कारण तरुण पिढी ज्या वेळेला इकडे येते त्यावेळेला अपघात होतात.
तेच गरजेचं लास्ट तर आणि
तुम्ही बातम्या सोशल मीडियावरनं पाहिला, मग हे अपघात न होण्यासाठी तरुणांना काय आव्हान राहील?
खूपच हां. हां. एक तर त्यांनी रीलच्या फोटोच्या नादामध्ये काहीतरी स्टंटच्या जागेवर जाऊन फोटोग्राफी करणं टाळावं मोस्टली. जिथं आपल्याला सेफ वाटतं आणि जिथं आपल्याला सोयीस्कर वाटतं तिथंच फोटो काढावे. व्ह्यूच्या नादात तिकडे जाऊन फोटो काढणं ते मोस्टली टाळावं.
आता जे हा जो भाग आहे हा सुधागड वन विभागाचा आहे. वन विभागाने ज्या ठिकाणी आता काही सुविधा आतमध्ये केलेल्या आहेत त्या पूर्वी नव्हत्या, काय सांगाल तुम्ही?
नाही, सुविधा तर खूप छान झाल्या आहेत. त्यांनी ग्रिल वगैरे लावलेत ठिकाणी ठिकाणी आणि परत त्या लोखंडी ब्रिज वरून जाताना तिथं त्यांनी त्यांचं ठेवलंय.
पूर्वी नव्हतं, आता आहे.
ते त्याच्यामुळे त्यांचं पण म्हणजे ज्यांनी गाईड नाही घेतलं त्यांना पण त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि
या अगोदर या ठिकाणी फी वगैरे नव्हती. काही तक्रारी येतात यांच्या नावाने की वन विभागाचे लोक फी घेतात, पैसे घेतात, तर ते घेतले पाहिजे का नाही घेतले?
ऍक्च्युली आता तिथं ते ब्रिज जवळ वगैरे ते एवढं पावसामध्ये दहा दहा म्हणजे आठ सहा सात तास तिथे लोक उभं राहतात, त्यांच्यासाठी तरी ते फीस घेणं गरजेचं. आणि मेंटेनन्स साठी मध्ये ग्रिल्स लावले, ते लावले, आपण फीस दिलं त्याच्यामुळे अजून मेंटेनन्स होईल. आता आहे त्याच्यात दोन वर्षांनी फीस घेत आहे, अजून दोन वर्षांनी अजून काहीतरी वाढेल मला असं वाटतं फीस देऊन.
खरं तर ही फी वन विभागासाठी घेतली जाते. ही फी घेतली जाते तर ह्या पिंपरी वडूजचे वांद्रे जे काय गाव आहे त्या गावच्या विकासासाठी ही फी घेतली जाते. मग घेणं योग्य काय अयोग्य?
नाही, ते तर योग्यच आहे, कारण आता इथं कंपनीज वगैरे नाही शेतीशिवाय.
काही तरुण पिढी या ठिकाणी येऊन हुल्लडबाजी करते, काय सल्ला द्याल त्यांना?
नाही, मला वाटतं आपण बाहेर जाऊन म्हणजे मॉलमध्ये पैसे खर्च करतो, ऍटलिस्ट तिथे येऊन आपण एवढं सगळं करतो, भेटतो आणि त्या गावातल्या लोकांना एक म्हणजे कमवण्याचं साधन होतं. एक तिथं आता एक स्पॉट असो किंवा कुठेतरी पिकनिक पॉइंट असो, त्या गावाकडच्या लोकांना तिथलं रोजगार होतो.
तर मग मला नाही वाटत की फीस घेणं चुकीचं आहे.
खरं जर पाहिलं तर आपल्याला राठोड साहेबांकडनंही समजलेलं आहे की या ठिकाणी केलेली दोन वर्षापूर्वीची जे काही कुंडलिका व्हॅली होती आणि आता सुधागड वन विभागाच्या वतीने केलेली इथली सुविधा असेल तर ही माझ्या पाठीमागे जर तुम्ही पाहाल तर पूर्णतः गाड्यांनी पार्किंग भरलेलं आहे. पर्यटक या ठिकाणी येत आहेत, त्यांची काळजी घेणं हे तेवढंच या ठिकाणी भोसले साहेब असतील, राठोड साहेब असतील, हे तेवढ्याच पद्धतीने या ठिकाणी काळजी घेतात. नव्हे तर आमचे जे या ठिकाणी असणारे गाईड्स आहेत हेही तेवढीच या पर्यटकांची काळजी घेतात. पण या ठिकाणी काही हुल्लडबाजी करणारे जे तरुण आहेत यांच्यावरती चाप देखील हा तेवढ्याच पद्धतीने वन विभाग या पुढील काळातही ठेवतील, यामुळं त्याच्यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. कॅमेरामन हरीश मतरांसह मी संपादक पप्पू बंधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.